आहोत, तर निसर्गाचा विचार आपणाला केला पाहिजे. मग निसर्गातलं एक उदाहरण आपण पाहतो की वृक्षवेलींना पाने येतात, वेगवेगळ्या हंगामात त्यांना पाने येतात. आलेली पाने कोवळी असताना कधी कधी गारपिटीच्या कारणाने, वादळवाऱ्याच्या कारणाने तुटून पडतात. वृक्ष कधी रडत नसतो, राहिलेल्या पानांचं संगोपन करत असतो. राहिलेल्या पानामध्ये पाने हिरवे होतात, काही काही हिरव्या पानावर रोग येतो आणि ती पाने तुटून पडतात. वृक्ष रडत नसतो, राहिलेल्या पानांचं संगोपन करत असतो. कधी कधी हिरवी पाने कोणी कोणी आपल्या गाई गुरांना चारा म्हणून तोडून आणतात. वृक्ष तरीही रडत नसतो, राहिलेल्या पानांचं संगोपन करत असतो. त्यातून राहिलेली पाने पिकून जातात. पिकलेल्या काही पानावर रोग येतो आणि ती पाने गळून पडतात, तरीही वृक्ष रडत नसतो, राहिलेल्या पानांचं संगोपन करतो. आणि मग जी राहिलेली पाने असतात ती अत्यंत जीर्ण झालेली असतात, ती पिकून गेलेली असतात, त्यांच्यावर रोग नसतो. पण एक क्षण असा येतो की हवेची सहज झुळूक आली, ती पाने आपोआप गळून पडतात. म्हणजे कोणता एखादा वृक्ष असा या सृष्टीमध्ये आहे का की त्या वृक्षाला आलेली पाने 100-200 वर्षेपर्यंत कायम तशीच राहिलेली आहेत? असं नाही. आणि मग निसर्गाचा जर हा नियम आहे, निसर्गामुळे आपण जिवंत आहोत, निसर्गाच्या सानिध्यात आपण जिवंत आहोत, तर आपणाला सुद्धा स्वतःला निसर्गाप्रमाणे पाहिलं पाहिजे. आपण प्रत्येक मनुष्य, आपल्या पूर्वी ज्यांचा मृत्यू झाला ते सुद्धा, आज आपल्या सानिध्यात आहेत ते सुद्धा, यानंतर जन्माला येणारे सुद्धा, आपण प्रत्येक जण मानवरूपी वृक्षाचं पान आहोत. गुरुजींच्या रूपात आपल्यातलं मानवरूपी वृक्षाचं एक पान गळून पडलं आणि हे सत्य मृत्यूचं सत्य आहे, ज्याला भगवान बुद्धांनी अनित्य असं म्हटलेलं आहे. आणि हे जर आपण जाणलं नाही तर मग आपण त्यांना आदरांजली काय अर्पण करणार? कोणी कोणी येतात, रडत रडत हार टाकतात, रडत रडत फुलं टाकतात, त्यातून साध्य काय होणार आहे? ती तर औपचारिकता आहे, ती औपचारिकता ठरते. आपल्याला आपल्या हृदयात ती भावना उत्पन्न करायची आहे आणि आपल्या आदरांजली आपल्याला त्याला अर्पण करायची आहे. जोपर्यंत आपल्याला ते कळणार नाही हे अनित्य आहे. आपल्याला एक जाणून घ्यायचंय की हे अनात्मा, आत्मा एखादा अवयव या शरीरामध्ये नाहीच, परंतु या शरीरात आपादमस्तक, डोक्यापासून पायाच्या तळव्यापर्यंत सर्व शरीरातला प्रत्येक इंद्रिय जिवंत असताना सक्रिय असतो. जसं डोळ्याला रूपाचा स्पर्श होतो, कानाला शब्दाचा स्पर्श होतो, नाकाला गंधाचा स्पर्श होतो, जिभेला रसाचा स्पर्श होतो, त्वचेला स्पर्श झाल्याची जाणीव होते आणि सर्वत्र या शरीरामध्ये आत्माच असतो. आत्मा नावाचा एखादा इंद्रिय नाही. मग आता या शरीराचा मृत्यू झाला, माझ्या शरीराचा मृत्यू झाला तर माझे डोळे, माझ्या डोळ्याला रूप दिसणार नाही, प्रेतदेहाच्या डोळ्याला रूप दिसत नाही, प्रेतदेहाच्या नाकाला गंध कळत नाही, प्रेतदेहाच्या कानाला शब्द कळत नाही, प्रेतदेहाच्या जिभेला विरह हे दुःख आहे. आणि मग हे किती सत्य आहे, कितीही प्रिय असेल तरी तो कुठपर्यंत सोबत राहणार आहे? एका काल मर्यादेपर्यंत. एक ना एक क्षण असा येतो की त्यांचा विरह कायम आहे.
आणि हे जर नियमित आहे, हे जर सत्य आहे, तर आपण त्या सत्याचा स्वीकार का करू नये? आणि मग जोपर्यंत सत्याचा स्वीकार करत नाही तोपर्यंत त्या मृत व्यक्तीला आपण आपली आदरांजली अर्पण करू शकत नाही, आपल्या भावना आपण अर्पण करू शकत नाही. हे जे पुष्प किंवा पुष्पमाला आपण एखाद्या मृत व्यक्तीला, प्रतिमेला अर्पण करतो, त्या प्रतिमेचं सौंदर्य वाढवण्यासाठी नाही. निर्जीव असलेल्या त्या प्रतिमेला काय कळणार आहे? तुम्ही केवढ्याचा हार आणला, कोणत्या फुलांचा हार आणला, काही कळत नाही, त्याचा काय सन्मान होणार? सन्मान हा केव्हा असतो? जिवंत असताना एखाद्या व्यक्तीच्या कर्माचा स्वीकार केला तर त्या व्यक्तीचा सन्मान होतो. मग ह्या प्रतिमेला पुष्पहार आपण का करतो अर्पण, पुष्पमाला पुष्प अर्पण का करतो? त्याच्यामध्ये एक सत्य आपल्याला शोधायचे जे आपल्या शरीरात आहे आणि त्या प्रेतात असलेल्या, त्या प्रतिमेत असलेल्या शरीरामध्ये होतं. हे पुष्प आहे, हे आता अत्यंत सुंदर आहे, याचा रंग अत्यंत सुंदर आहे, याच्या पाकळ्या एखाद्या शिल्पकाराने घडविल्याप्रमाणे आहे, याच्यामध्ये सुगंध आहे. पण काही तासानंतर उद्या जर हे पाहिलं तर हे कोमेजून जाईल, परवा पाहिलं तर अधिक कोमेजून जाईल, त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जर पाहिलं तर हे वाळायला लागेल. वाळत असताना जसा जसा काळ जातो तसं तसं त्याचा रंग बदलत जातो. हा रंग राहणार नाही, त्याच्यामध्ये सुगंध असेल तर तो सुगंध राहणार नाही. पाकळ्यांचा आकार आता रचनाबद्ध आहे, त्या पाकळ्या विस्कळीत होतील, गळून पडतील. जसा याचा स्वभाव आहे तसा प्रत्येक माणसाच्या शरीराचा स्वभाव आहे. पुप्फं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भाव. एवढं सुंदर असलेलं पुष्प जर नष्ट होणार आहे तर माझं शरीर सुद्धा त्या फुलाप्रमाणे नष्ट होणार आहे. एक उपमा त्याला बुद्ध देतात आणि त्याला अनित्य म्हणतात. मग ह्या प्रतिमेला पुष्प किंवा पुष्पमाला अर्पण करत असताना आपल्याला आपल्याबद्दल भावना करायची आहे की माझं शरीर सुद्धा या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या शरीराप्रमाणे मरणधर्मी आहे. मग जर मला हे लक्षात आलं की मी मरणधर्मी आहे तर माझ्यामध्ये अहंकार नसावा. मी अहंकार करून काय करणार? मृत्यूला माझा मृत्यू होणारच आहे. माझ्यामध्ये ईर्ष्या नसावी. मी का कोणाची ईर्ष्या करावी? अरे मी तर मरणार आहे, एक ना एक दिवस माझा मृत्यू होणार आहे. मी कोणाचा द्वेष करता कामा नये. मी का द्वेष करावा? मला तर मरायचं आहे, मी तर मरणार आहे एक ना एक क्षण. माझ्यामध्ये कोणाच्या बद्दल बदल्याची भावना नसावी. मी का कोणाचा बदला घेऊ? कारण माझं शरीर तर एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहे. हे सत्य त्या प्रतिमेला पुष्प अर्पण करत असताना माझ्या शरीरामध्ये मला फील होतं, मला अनुभव होतं, तेव्हा माझी आदरांजली त्या प्रतिमेत असलेल्या मृत व्यक्तीला प्राप्त होत असते. त्याला आदरांजली वाहणे असं म्हणतात, त्याला श्रद्धांजली वाहणं असं म्हणतात. आपण फोटोची पूजा करत नाही, त्या फोटोचा गौरव करण्यासाठी हे करत नाही. तर एक सत्य मी तुम्हाला सांगतो की बुद्धांनी सांगितलं की आपल्या वाडवडिलांचे पुण्य तुम्ही वितरित करा, लोकांना द्या, परिचित अपरिचितांना द्या. आपण पाहिलं, मी स्वतः अनुभवलं, गेल्या 15-20 वर्षाच्या आधी आपण एसटीने जास्त प्रवास करायचे.
प्रवास करत असताना तहान लागायची. तहान लागल्यावर आपण बस स्टँड मधल्या कॅन्टीन मध्ये जायचो, तर कॅन्टीनवाला चहा पाणी घेतल्याशिवाय पाणी पिऊ देत नव्हता. म्हणजे पाणी विकत घ्यावं लागायचं. आता माझ्याजवळ पैसेच नाहीत, मी पाणी विकत घेऊ शकत नाही, तहानेनं मरायचं नाही. आणि मग इकडे तिकडे पाहायचो, त्यावेळेला एका भिंतीला एक पानपोई दिसायची, एक वॉटर टँक असायचा, त्याला नळ असायचे, जे अजूनही आहे. प्रत्येक बस स्टँडला म्हणजे सार्वजनिक ठिकाणी आपणाला अशी पाण्याची व्यवस्था दिसते. काही ठिकाणी सावली, काही ठिकाणी बसण्याच्या खुर्च्या, काही ठिकाणी पंखे लावले. बरं, हे करणारे कोण असतात? हे करणारे कोण असतात? कोणी वाघमारे, कांबळे, लोखंडे, भालेराव, आठवले, हे भिसे भिसे बुद्ध नसतात. एकही मला दिसलं नाही. भारतभर फिरलो मी, 55 वर्षाचं वय झालं माझं, एकही असा बुद्धाचा माणूस दिसला नाही की माझ्या आजोबाच्या स्मृतिप्रित्यर्थ मी हे सार्वजनिक सुख सुविधा या ठिकाणी दे. पण आम्हाला ते कळलंच नाही की आमच्या पूर्वजांचं अस्तित्व कसं ठेवायचं. का कळलं नाही? तर आम्ही अंधविश्वास करतो, कर्मकांड करतो. आज इथे येताना काही लोकांनी आहेर आणले, मी दोन तीन लोकांच्या हातात पिशव्या पाहिल्या. आता तुम्ही मला सांगा, तुमची काही बुद्धी गहाण ठेवली आहे का तुम्ही? नवीन कपडे केव्हा देणे घेणे करतात? आनंदाच्या प्रसंगी, सणासुदीच्या प्रसंगी. लहानशा लेकराला विचारले की बा तुझे मायबाप तुला नवीन कपडे कधी घेतात, तर ते लेकरे सांगतात माझ्या बर्थडेला घेतात, सणाला घेतात. म्हणजे आनंदाचा प्रसंग असतो ना. नवीन कपडे देणाराने केव्हा द्यावेत? आनंदाच्या प्रसंगी द्यावेत. घेणाराने केव्हा घ्यावेत? आनंदाच्या प्रसंगी घ्यावेत. मग एखाद्या कुटुंबामध्ये मृत्यू झाला, हा काय आनंदाचा प्रसंग आहे का? तुम्ही नवीन कपडे आणून त्यांना द्यायचे, बरं कपडे देत असताना रडवायचं पुन्हा. काही सुचकडे तुम्ही कपडे का देता? नाही म्हणले पण त्याची रडकी बोळवण आहे म्हणून रडवत आहेत का? अरे चोराला हजार वाटा असतात. असा माणूस जीवनामध्ये कधीही सत्कर्म करू शकत नाही. कर्मकांड करण्याने माणसापासून सत्कर्म दूर जातात. आणि मग हे बौद्ध म्हणून घेणारे धर्मांतरित बौद्ध लोक अशा प्रकारचे कर्मकांड करतात, म्हणून बुद्ध सांगतात ते कर्म यांना करता येत नाही. मी मगाशी म्हणालो एका कडवट शब्दात की आमच्याकडे जळ म्हणता जळना, पण आमच्या आजोबाच्या आमच्या पंजोबाच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही कधीच कुठे सुखसुविधा कोणाला दिल्या नाही, कधीच दिल्या नाही. आता एक नवीन फॅड निघाले, कोणी कोणी काय करतात, एखाद्या अनाथ आश्रमामध्ये, एखाद्या महिलाश्रमामध्ये, अंधविद्यालयामध्ये जेवण देतात आई वडिलांच्या नावानं, आणि ते जेवण देताना फोटो काढतात, जेवणाचं ताट इकडं फोटो काढतो आणि तो फोटो उद्या पेपरला. त्याला अनुमोदन म्हटलं जातं का? अगदी शुद्ध आहे आणि सहज आहे, सोपा.
फक्त मन आपलं निर्मळ असावं, निकोप असावं, निस्वार्थी असावं. कर्मकांडाचा अनुरेणू सुद्धा आपल्या चित्तामध्ये नसावा, तर आपण पुण्यकर्म स्वीकार करू शकतो. अन्यथा कर्मकांड म्हणजे आपल्या बुद्धीवर आलेले एक आवरण असतं, काजळी असते ते. काजळीमधून काही दिसत नसतं, ते डार्क असतं, काळं असतं. अंधविश्वासात, कर्मकांडात अडकलेल्या लोकांना सत्य कधी कळत नाही, सत्य स्वीकार करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये असत नाही. तुम्ही मगाशी मी पाहिलं, कोणाकोणाच्या हातात दिसले ते नवीन पॉलिथिन कपडे, तर मी बाईला सांगत आहे, संजोग, तुम्ही कोणी खबरदार नवीन कपडे घ्यायचे नाही आणि ज्यांनी आणले असतील त्यांनी खबरदार द्यायचे नाही. देत असाल तर पाप करत आहात तुम्ही. तुम्हाला एवढंच वाटतंय तर तुम्ही आणलेले कपडे माझ्या हवाली करा. ते कपडे गुरुजीच्या नावानं जे भिकारी असतात, जे गरीब लोक असतात, मी त्यांना देईल, म्हणजे त्यांचं पुण्य गुरुजीला मिळेल. पण या घरातल्या लोकांना खबरदार कोणी कपडे द्यायचे नाहीत. आम्ही कोणी घेणार नाहीत, पण तुम्ही कोणी द्यायचे नाहीत. गुरुजी कधी कर्मकांड करत नव्हते. एखादा व्यक्ती जीवनभर निकोप जगला, त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूनंतर आपण दोष लावणे म्हणजे आपल्या जीवनातलं एक मोठं पाप आहे आणि ते पाप आपल्या हातून घडणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत स्मृतिशेष गुरुजींना आपली आदरांजली अर्पण करण्याकरिता. Give respect and take respect असं म्हटलं जातं. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. मी जर तुमच्यासोबत सन्मानाने वागलो तरच तुम्ही ओळखीचे आणि अनोळखी लोक माझा सन्मान कराल आणि मी जर कोणाशीच सन्मानाने वागलो नाही तर माझा कोणीच सन्मान करणार नाही. हे तर उघड उघड सत्य आहे. या अर्थाला पाहून माझ्या पूर्वी ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचा माझ्या सन्मानच करेल, जेणेकरून माझ्या अंतानंतर माझा सुद्धा दीर्घकाळपर्यंत सन्मान होत राहील. माझ्यापूर्वी मृत्यू झालेल्यांना मी माझ्या कर्मरूपाने अस्तित्वात ठेवेल, जेणेकरून माझ्या मृत्यूनंतर अनेक लोक मला सुद्धा कर्मरूपाने अस्तित्वात ठेवतील. अशा प्रकारचे संकल्प करून अनित्य, दुःख आणि अनात्म म्हणून मृत्यूचा स्वीकार करत असताना मृत व्यक्तीच्या पुण्यस्मृतीला धारण करून आपले पुण्य, आपल्या भावना आपण त्यांना अर्पण करतो वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. असतील पुष्प तर पुष्प अर्पण, अन्यथा केवळ हात जोडून विनम्रतेने आपण त्यांना आपली आदरांजली अर्पण करत असतो. गुरुजींच्या बाबतीमध्ये तुम्हा सर्वांना पुष्कळ काही ठाऊक आहे. त्यांच्याबद्दल बोलताना आपणाला कितीही बोलता येईल, परंतु एक आदर्श आपल्या समोर आहे. त्यांच्या भूतकाळातील, त्यांच्या हयातीतील व्यक्तित्वाला जर आपण पाहिलं तर त्या व्यक्तित्वाचे जे सद्गुण आहेत ते गुण आदर्श म्हणून आपणाला स्वीकार करायचे. सर्व गुण संपन्न केवळ बुद्धच होते, बुद्धाशिवाय अन्य कोणीही नाही. परंतु बुद्धाच्या नंतर जे कोणी होऊन गेले त्यांच्यामध्ये काही प्रमाणात का होईना सद्गुण आहेत, मग ते अल्प का असेनात, सद्गुण आहेत आणि ते असतातच. तर ते सद्गुण वेचून वेचून त्याचा करण्याचा आणि वितरित करण्याचा निश्चय करण्याला पुण्य अनुमोदन करणे असं म्हणतात. मी शेवटची एक गोष्ट सांगतो 2 मिनिटात. याची सुरुवात कशी झाली आणि बुद्ध त्याला कसं लक्षात आणून देतात. भगवान बुद्ध त्यावेळेला श्रावस्तीमध्ये होते. सारीपुत्त नावाचे भिक्षू भगवान बुद्धाचे अत्यंत जवळचे भिक्षू होते. सारीपुत्तांचे जन्माचे वय भगवान बुद्धापेक्षा अधिक होते. सारीपुत्तांना निर्वाणाला जायचे होते. सारीपुत्त भगवान बुद्धाकडे आले, अभिवादन केलं आणि भगवंतांना म्हणाले, भगवान अनुमती द्या मला निर्वाणात जाण्याची. भगवान बुद्धांनी सारीपुत्तांना अनुमती दिली, परवानगी दिली. पण तेवढंच नाही तर आपल्या गंधकुटीच्या बाहेरपर्यंत भगवान आले सारीपुत्तांच्या सोबत. सारीपुत्तांना एवढ्या सन्मानाने निरोप देत असताना आजूबाजूला असलेल्या भिक्खूंना भगवान बुद्धांनी बोलावले. बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, या आर्य श्रावकाचे अंतिम दर्शन करा, तुम्हाला पुण्यलाभ होतील. काय म्हणाले बुद्ध? या आर्य श्रावकाचे अंतिम दर्शन करा म्हणजे तुम्हाला पुण्यलाभ होतील. असलेले भिक्षू जे जे भिक्खू तिथे आले त्या भिक्खूंना मोठं आश्चर्य वाटलं, ते अवाक झाले, ते अचंब्यात पडले की बुद्ध गुरु आहे, सारीपुत्त शिष्य आहेत आणि तरी सुद्धा बुद्ध सारीपुत्तांचा एवढा सन्मान करतात. आणि मग त्यांनी स्वतः मनोमन चिंतन केलं, सारीपुत्तांचे आचरण अत्यंत श्रेष्ठ होते, सारीपुत्तांचे विचार अत्यंत श्रेष्ठ होते, सारीपुत्तांचे व्यवहार अत्यंत श्रेष्ठ होते आणि म्हणून जगद्गुरु असलेले तथागत सुद्धा सारीपुत्तांचा सन्मान करीत आहे. ज्या ज्या भिक्खूंनी सारीपुत्तांना भगवान बुद्धाच्या सांगण्यानुसार अभिवादन केलंय, अभिवादन करत असताना त्यांनी त्यांनी संकल्प केले की मी सुद्धा सारीपुत्तांच्या समान श्रेष्ठ आचरण ग्रहण करेल, मी सुद्धा सारीपुत्तांच्या समान श्रेष्ठ विचार ग्रहण करेल आणि मी सुद्धा सारीपुत्तांच्या समान श्रेष्ठ व्यवहार धारण करेल. ज्या ज्या भिक्खूंनी हा संकल्प केला आणि तो संकल्प पूर्णत्वास नेला त्या त्या भिक्खूंना अर्हतत्व प्राप्त झालं. म्हणजे त्या भिक्खूंना प्राप्त झालेलं लाभलेलं अर्हतत्व म्हणजे सारीपुत्तांचा तो पुण्यलाभ होता. जे बुद्ध म्हणाले होते अभिवादन करा तुम्हाला पुण्यलाभ मिळतील. सारीपुत्तांचे निर्माण झाले, सारीपुत्तांचे धातू अवशेष अस्थिधातू घेऊन भगवंतांच्याकडे आले. तथागतांना हे सांगण्यात आले की हे अंतिम वस्त्र, हे भोजन पात्र आणि हे धातू अवशेष सारीपुत्त भिक्खूंचे आहे. मोठ्या सन्मानाने, मोठ्या आदराने भगवान बुद्धांनी सारीपुत्त भिक्खूंचे अस्थिधातू आपल्या हातावर घेतले. अवतीभोवती असलेल्या भिक्खूंना भगवान बुद्धांनी निमंत्रण केले, भिक्खूंनो, आर्य श्रावक सारीपुत्तांच्या धातू अवशेषाचे दर्शन करा, तुम्हाला पुण्यलाभ होतील. त्याही वेळेला भिक्खू अचंब्यात पडले, आश्चर्यचकित झाले की तथागत गुरु आहेत आणि तरी सुद्धा सारीपुत्तांच्या धातू अवशेषाचा एवढा प्रचंड सन्मान करतात. याचे कारण असं आहे की सारीपुत्तांचे आचरण, विचार आणि व्यवहार अत्यंत श्रेष्ठ होते.
मग ज्यांनी ज्यांनी त्या धातू अवशेषांना अभिवादन केले, त्यांनी त्यांनी मनोमन संकल्प केला की मी सुद्धा सारीपुत्तांच्या समान श्रेष्ठ आचरण, श्रेष्ठ विचार आणि श्रेष्ठ व्यवहार धारण करेल. ज्यांनी ज्यांनी संकल्प पूर्णत्वास नेला, ते ते भिक्खू अरहत झाले. म्हणजे सारीपुत्तांच्या मृत्यूनंतर सुद्धा या भिक्खूंना सारीपुत्तांचा पुण्यलाभ झाला. तेव्हापासून बुद्ध धम्म आणि संघाचे अनुयायी एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या समयी उपस्थित होतात. आपण म्हणतो ना, मला शेवटचा चेहरा पाहू द्या, शेवटचा चेहरा पाहू द्या, ते त्याच हेतूने आपण म्हणत असतो, परंतु अर्थ आपण जाणत नाही. शेवटचा चेहरा पाहत असताना कोणी त्या चेहऱ्यावर डोकं आपटून रडतात, कोणी पाहतात, रडतात, आक्रोश करतात. पण शेवटचा चेहरा पाहणे, शेवटचं दर्शन करणे याचा अर्थ असा होतो की आता ह्या प्रेतदेहातला व्यक्ती मला हाडामासाच्या डोळ्याने दिसणार नाही. तर त्या क्षणामध्ये त्या प्रेतदेहात असलेल्या व्यक्तीच्या भूतकाळातल्या ज्या चांगल्या स्मृती असतात त्याचा स्वीकार करून आपलं स्थिर करून निर्मळ मनाने आपण त्यांना आदरांजली वाहणे. जसं त्या भिक्खूंनी सारीपुत्तांना अभिवादन केले आणि ते भिक्खू अरहत झाले. तेव्हापासून बुद्ध धम्म आणि संघाचे अनुयायी कोणाचा मृत्यू झाला तर त्या मृत्यूनंतर त्याचे अनुमोदन करतात. अनुमोदन करत असताना त्यांच्या कुशल कर्माला स्वीकार करण्याचा संकल्प करत असतात. ते कुशल कर्म स्वीकार करून जीवितपर्यंत त्याला विकसित करीत असतात आणि विकसित केलेले कुशल कर्म अनेक परिचित आणि अपरिचित मानव मात्रांना, पशु पक्षी प्राणी मात्रांना, जीव जंतू सत्वरूपांना ते वितरित करत असतात आणि ते त्या स्वरूपात ते पुण्य त्या मृत व्यक्तीला अर्पण करीत असतात, समर्पित करीत असतात. आठवले परिवाराच्या या कुशल कर्मामध्ये, त्या पुण्यकर्मामध्ये आपण त्यांचे आप्तेष्ट, आपण त्यांचे मित्र, त्यांचे परिचित जन, आपण सर्व दूर दूर अंतरावरून या ठिकाणी उपस्थित झाला आहात. स्मृतिशेष गुरुजी यांचे व्यक्तिमत्व हे अजरामर राहणारे आहे. त्यांचे सद्गुण आपल्याला आपल्यामध्ये विकसित करण्याचा संकल्प करून आपली आदरांजली अर्पण करून त्यांना सद्गती लाभो अशी मंगल भावना त्रिरत्नानुभावे स्मृतिशेष गुरुजींच्या प्रती. तुम्ही सर्वांनी काही वेळापासून तथागतांचा जो संदेश ऐकला, जो उपदेश ऐकला, हे सत्यवचन या जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ सत्यवचन आहे. या सत्यवचनाच्या पुण्यप्रभावाने, पुण्यबलाने, बुद्ध धम्म आणि संघ त्रिरत्नांच्या अनुकंपेने, आपापल्या कुशल आचरण, विचार आणि व्यवहार बलाच्या परिणामाने तुम्हा सर्व उपस्थित जणांना, विश्वातील तमाम मानवमात्रांना, सृष्टीतील सबंध सत्वरूपांना सदैव सदैव सुख, समाधान, शांती लाभो, निरोगी दीर्घायु लाभो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जयमंगल हो.